संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या उपस्थितीमध्ये एक महत्त्वाची बैठक सध्या सुरू आहे. बैठकीला तिन्ही दलांचे प्रमुख हे उपस्थित आहेत. CDS general Anil Chauhan सुद्धा बैठकीसाठी हजर आहेत. तर पाकिस्तान विरोधात पुढील ॲक्शनवर या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे. बैठकीनंतर संरक्षण मंत्री राजनाथ सिंह हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेण्याची सुद्धा शक्यता आहे. भारतीय सुरक्षा दलाची आज पत्रकार परिषद होईल. या पत्रकार परिषदेमध्ये पाकवर केलेल्या हल्ल्याची माहिती ही संपूर्ण देशाला दिली जाईल. गृहमंत्री अमित शहा देशातील इंटरनल सिक्युरिटी आणि सीमावर्ती राज्यातील सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेण्याची शक्यता आहे. तर सर्व राज्यांचे मुख्यमंत्री आज भारत पाक तणावाच्या पार्श्वभूमीवर बैठका घेतील आणि सुरक्षा व्यवस्था आणि मदत पुनर्वसन विभागाचं अवलोकन करतील. आपले प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. शिवाजी, खरं तर आज दिवसभरामध्ये कशा प्रकारे महत्त्वाच्या घडामोडी घडणार आहेत त्या संदर्भात आपण सकाळपासूनच बोलतोय. आता यापैकी एक महत्त्वाची घडामोड असलेल्या एका बैठकीला सुरुवात झालेली आहे. संरक्षण मंत्री स्वतः या बैठकीला उपस्थित आहेत. या बैठकीमध्ये नेमकं काय चर्चा होणं अपेक्षित आहे?
भारताने पाकिस्तानच्या विरोधात काल रात्री जे हल्ले केलेले आहेत त्याचं मूल्यांकन होईल. साधारणपणे किती हल्ले केले आणि पाकिस्तानचं कितपर्यंत नुकसान झालं. पाकिस्तानने काल भारतावरती केलेले हल्ले आणि भारताने त्याचं दिलेलं प्रत्युत्तर किंवा त्या हल्ल्यामध्ये भारताचं काही थोडं देखील नुकसान झालं जरी नसलं तरी आज पुन्हा एकदा पाकिस्तान हल्ले करू शकतो. ते कोणकोणत्या भागावरती साधारणपणे करू शकतो, गुप्तचर यंत्रणांची काय माहिती आहे, त्यामुळे CDS आणि भारताच्या तिन्ही दलाकडं साधारण काय प्लॅन आहे या संदर्भात जी आहे ती चर्चा निश्चितपणे आजच्या बैठकीत होईल. या बैठकीनंतर असं होऊ शकतं की संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांना जर गरज पडली किंवा पंतप्रधान नरेंद्र मोदी या सगळ्या जी बैठक होणार आहे या बैठकीसंदर्भात थेट माहितीसाठी संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांना बोलावू शकतात किंवा राजनाथ सिंग स्वतः ही माहिती जी आहे ती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना देऊ शकतात. त्यानंतर दुसरीकडे एस जयशंकर ज्या पद्धतीने डिप्लोमॅटिक लेव्हलवरती जगातील सर्व देशांशी संपर्कात आहे, ते काय नक्की घडतंय, अमेरिकेचं काय म्हणणं आहे इंटरनलमध्ये, या सगळ्या संदर्भातली माहिती पंतप्रधान नरेंद्र मोदी घेऊ शकतात. दुसरीकडे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा जी माहिती मिळते त्यानुसार साधारण 100 पेक्षा अधिक स्लीपर सेल जे पाकिस्तानचे आहेत ते भारतामध्ये आहेत आणि ते दहशतवादी घटना आताही पुन्हा एकदा भारतामध्ये करण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. भारतामध्ये घातपात करण्याची शक्यता व्यक्त केली जाते. त्या दृष्टिकोनातून भारताची इंटरनल सिक्युरिटी, अर्धसैनिक बल जे आहेत काही भागामध्ये सीमेच्या रक्षणासाठी त्यांचा वापर केला जातो किंवा त्यांना तैनात करण्यात आलेला आहे. त्याच्या संदर्भात देखील केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी काल रात्रीच सतर्कतेचा बैठक घेत काही निर्देश देण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर जे सीमावर्ती राज्य आहेत, गुजरात असो, त्यानंतर जम्मू काश्मीर असो, पंजाब असो, या सर्व राज्यांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. काल आपण देखील पाहिलं असेल, जे हल्ले झाले आहेत या सीमावर्ती भागामध्येच झालेले आहेत. या सीमावर्ती राज्यांच्या मुख्यमंत्र्यांशी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह संपर्क साधून आहेत, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग संपर्क साधून आहेत आणि इतर राज्याचे मुख्यमंत्री ज्या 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 राज्यामध्ये महत्त्वाचे सुरक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे प्लांट आहेत त्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून, त्याचबरोबर भारताची ऐतिहासिक जी स्थळं आहेत, जसं ताजमहाल आहे, इंडिया गेट आहे, ज्या भागामध्ये मी सध्या उभा आहे, या सगळ्या जे महत्त्वाची स्थळं आहेत त्या भागांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून देखील काळजी घेण्याचे निर्देश आज अमित शाह देऊ शकतात. त्याचबरोबर गुजरात आणि महाराष्ट्र या दोन राज्यांवरती फोकस जो आहे तो महत्त्वाचा असणार आहे, कारण पाकिस्तान भारताची आर्थिक राजधानी असलेला महाराष्ट्र, मुंबई या भागामध्ये देखील हल्ला करण्याचा प्रयत्न करू शकतो. इथलं इकॉनॉमी जी आहे ती डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न करू शकतो. भारताचं एअर डिफेन्स सिस्टीम S-400 असो, बाकी इतर जे की एअर डिफेन्स सिस्टीम जे आहेत त्या ॲक्टिव्ह मोडवरती आहेत. मात्र पॅनिक सिच्युएशन तयार करण्याचा प्रयत्न पाकिस्तानकडनं होऊ शकतो. त्यामुळं दळणवळण, दररोजचं जे कामकाज आहे, बिझनेस आहे, त्याच्यावरती इम्पॅक्ट करण्याचा प्रयत्न पाकिस्तानकडनं केला जाऊ शकतो. या सगळ्याच्या दृष्टिकोनातून देखील आज बैठक होऊ शकते. त्याच्यानंतरची सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे काही एस्केलेशन सुरू आहे, हा तणाव जो सुरू आहे तो पाकिस्तानकडनं थांबवण्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो. आणि पाकिस्तानकडनं जर भारताला हे जे दहशतवादी आहे, दहशतवादाच्या विरोधात स्वतः जर मोहीम पाकिस्तानने हाती घेण्याचं ठरवत असेल तर कदाचित भारत जे आहे पाकिस्तानला संधी देऊ शकतो. मात्र पाकिस्तानना कितीतरी समझोते आपण केलेले आहे. एक नहीं दो नहीं कितने करो समझौते, चिंगारी का खेल बुरा होता है, असं अटल बिहारी वाजपेयी त्यावेळेस त्यांना म्हटले होते. आता अटल बिहारी वाजपेयींचं हे वाक्य जे आहे ते खरं आहे, कारण पाकिस्तानला समजून कितीतरी वेळा सांगितलं, भारताने समझोता एक्सप्रेस सुरू केली, त्यांच्यासोबत क्रिकेटचे सामने खेळले, त्यांच्यासोबत त्यांच्या प्रकल्पाला निधी दिला, त्यांना मोस्ट फेवर नेशनचा दर्जा दिला, सगळं काही भारताने करून पाहिलं. मात्र कुत्र्याचं शेपूट जे वाकडं असतं ते वाकडंच राहिलेलं आहे. आता ते शेपूट आता तरी सरळ होतंय का हे पाहणं महत्वाचं आहे. त्यामुळं सगळ्या बॅक चॅनल असो, फ्रंट चॅनल असो, या सगळ्याच्या बाबतीमध्ये भारताने थेट पहिलं उत्तर दिलेलं आहे. तुम्ही दहशतवादाच्या विरुद्ध काय करणार आहात ते सांगा. मसूद अझर राजरोसपणे तिथे फिरतो आहे, ज्याने भारताच्या विरुद्ध षडयंत्र रचलेलं आहे. तर या सगळ्यांच्या विरुद्ध भारताची अपेक्षा आहे की कारवाई केली जावी, कारवाईला उत्तर दिलं जावं. तुम्ही जो दहशतवाद पोचलेला आहे तो समूळ नष्ट करा, तरच बातचीत होईल. एका थाळीमध्ये दहशतवाद आणि एका थाळीमध्ये बोलण्याची बातचीत असं होऊ शकत नाही. त्यामुळे भारताने सांगितलेलं आहे पहिलं दहशतवादाच्या विरुद्ध कारवाई करा. आणि जग देखील पाकिस्तानला हे सांगते, कारण पाकिस्तान हा भारताच्या विरोधातला दहशतवादाचा अड्डा नाहीये, हा जगाच्या विरोधातला दहशतवादाचा अड्डा आहे आणि तो उद्ध्वस्त करण्याचं पुण्य असं काम पाकिस्तान जरी स्वतःला पाक म्हणत असला तर नापाक पाकिस्तानचे जे उद्योग आहेत ते नष्ट करण्याचं काम आपला भारत करत आहे. त्यामुळे जगातील जे युरोपियन कंट्रीज आहेत, पाश्चिमात्य देश आहेत, ते सगळे आपल्यासोबत आहेत. मुस्लिम कंट्रीजला देखील माहिती आहे हा भिके कंगाल पाकिस्तान त्यांनी दिलेल्या पैशाचा वापर दहशतवादासाठी करतो, तिथल्या जनतेला काही देत नाही, त्या जनतेच्या सुरक्षिततेच्या बाबतीत काही विचार करत नाही. त्यामुळे या सगळ्याच्या बाबतीमध्ये आजच्या ज्या बैठका आहेत त्या बैठकांमध्ये देखील याचा विचार इतर जे पाकिस्तानसोबतचे जे मित्रराष्ट्र त्यांना म्हणू इच्छितात किंवा म्हणतात त्या सगळ्यांना मोठा प्रश्न निर्माण होऊ शकतो. त्यांचा सगळ्यात जवळचा जो मित्रराष्ट्र आहे तो इराक आहे. मात्र इराकवरती अमेरिकेने मोठ्या प्रमाणात बंधनं टाकलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये भारताने गेली अनेक वर्ष इराणला साथ दिलेली आहे आणि त्याला माहिती आहे की पाकिस्तान भिके कंगाल झालेला आहे. भविष्यामध्ये जर गरज पडली तर भारत आपल्या मदतीला येऊ शकतो. सौदी अरेबिया आणि भारत यांचे चांगले संबंध आहेत. अलीकडच्या काळात आपण पाहिलं असेल सौदी अरेबियाचे जे राजपुत्र आहेत ते भारतामध्ये येऊन गेलेले आहेत. प्रिन्स त्यांना आपण म्हणतो. सातत्यानं पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांचे संबंध राहिले आहेत. सौदी अरेबियाला भारतामध्ये मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्ट करायचे आहे. तर एकंदरीत पाहिलं तर जपानसोबत आपले चांगले संबंध आहेत. अमेरिकेने सांगितलेलं आहे की आम्ही यामध्ये भाग घेणार नाहीयेत. तर जागतिक लेवलवरती भारताने पाकिस्तानला अलग थलग केलेलं आहे. आणि आपल्याला आठवत असेल की सुषमा स्वराज यांनी जगाच्या युनोमध्ये जे युनायटेड नेशन ऑर्गनायझेशनमध्ये जे भाषण केलं होतं, पाकिस्तान तुम्ही काय केलेलं आहे, तुम्ही दहशतगर्द केला, तुम्ही जैश ए मोहम्मद दिला, तुम्ही लष्कर ए तोयबा तयार केला, आम्ही IIT IIM अशी संस्था युनिट जे आहे ते तयार केले, असं पाकिस्तानला त्यांनी ठणकावून सांगितलं होतं.
हो,
आणि तुम्हाला अशा देशाला अलग थलग करा असे त्यांचे शब्द होते. आणि ते आज भारताने जे आहे ते यशस्वीरित्या सिद्ध करून दाखवलेलं आहे.
नाही खरंय शिवाजी, तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर अटल बिहारी वाजपेयी यांची जी ओळ तुम्ही बोलून दाखवली ती ओळ पाकिस्तानला आता तरी पटणार का, जी अटलजींनी त्यावेळी सांगितली होती?
अशी परिस्थिती पाकिस्तानवरती.
आणि पाकिस्तान अब तो बाज आएगा या नहीं हे पाहणं केवळ भारतासाठी नाही जगासाठी महत्वाचं असणार आहे आणि सर्वात महत्वाचं ते पाकिस्तानसाठी असणार आहे, कारण आता पाकिस्तानचा लढा असणार आहे तो स्वतःला वाचवण्यासाठी आणि त्यामुळं पाकिस्तान आता तरी त्यांच्या मूळ विचारधारेला सोडून आता तरी संपूर्ण जगासोबत दहशतवादाच्या विरोधात लढणार का हे पाहणं महत्वाचं असणार आहे. धन्यवाद शिवाजी, तुम्ही दिलेल्या या सगळ्या तपशिलांसाठी.